Audio Jungle. Audio Jungle.
Tasgaon येथे शिंदे शिवसेनेची आढावा बैठक संपन्न. सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख माननीय संजय बापू विभुते यांच्या अध्यक्षतेखाली तासगाव येथे तासगाव तालुका प्रमुख संजय दाजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते म्हणाले की, तासगाव नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह इतर उमेदवाराला बळ देणार असल्याची ग्वाही देण्यात आली. यावेळी सागर बाबर, नितीन राजमाणे, किरण गोसावी, दादा माळी, विजय कदम, इरफान सय्यद, विजय जाधव, सुधीर थोरात आदी पदाधिकारी उपस्थित होते.
Audio Jungle.